कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, तर एकदा आपल्या प्राचार्य साहेबांनी पुण्याला जात असताना हे होर्डिंग पाहिलं आणि होर्डिंग पाहून त्यानंतर मला फोन केला की असं आपल्या इथं कोणतरी आहे इन्स्टिट्यूट की जी तुम्हाला धाडसानं म्हणजे भाषण करायला शिकवते आणि त्यामुळे तुमचा फायदा होईल. आम्ही पोटे साहेबाशी चर्चा केली, असं कोण आहे कोण आहे, पण ते आम्हाला काही त्यावेळेस काही तो म्हणजे रेफरन्स काही लागला नाही. पोटे साहेब म्हणत होते की त्यांचं कदाचित त्या ऑटो रिक्षाचे वगैरे वगैरे बॅनर वगैरे असतात असं पोटे सर म्हणत होते, पण आम्हाला तो काही त्यावेळेस नंबर वगैरे काही त्याचा मिळाला नाही. त्यानंतर एके दिवशी काय झालं की मी जात होतो आणि मला ते ऑटो रिक्षाच्या पाठीमागं त्यांचं ते बॅनर दिसलं. मी ते नंबर पण लिहून घेतला, परंतु माझ्याकडून त्यानंतर ते कॉन्टॅक्ट करायचं राहून गेलं आणि शेवटी पुन्हा आपल्या प्राचार्य साहेबांनीच ते बॅनर येताना पाहिलं आणि त्यांनी नंतर मग मला ते टाकलं आणि नंतर मी त्यांच्याशी संपर्क केला. आणि अशा पद्धतीनं हे लेक्चर कमान पक्षी आपण ज्यावेळेस होमगार्डला असू दे किंवा नवप्रविष्ट प्रशिक्षणार्थी जे आहेत आपले, त्यांना आपण चांगल्या पद्धतीने शिकवावं, आपल्यामध्ये सभाधीरपणा यावा आणि आपल्यामधले जे बरेचसे अधिकारी पुढं चालून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला जाणार आहेत, तिथं जाऊन बराच मॉब त्यांना फेस करायचा आहे, त्यावेळेस त्यांनी आत्मविश्वासानं ते फेस करावा या हिशोबाने हे प्रशिक्षणाचे सत्र आहे या ठिकाणी आयोजित केलं होतं. आणि सुंदर पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं सरांनी आम्हाला इथं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि प्राचार्य सरांनी हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दलही त्यांचा मी हार्दिक आभार मानतो. आणि आपण सर्वांनी जेवणाच्या भुका लागलेल्या असताना सुद्धा जवळपास 2 तास उपाशी राहिला, त्याबद्दल आपले हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.